सग्यांना आले पैसे, पैसे चेक, आले पैसे पैसे आले पैसे आले आपल्याकडे आपके खाते में आ गए अबे देखो बराबर हिसाब ध्यान रखो यहां पर सब लोगों को सरकार सबके साथ में है बिल्कुल अरे आदित्य ताई कुठे गेली चला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना पैसे मिळाले तिकीटच्या महिलांना काय आता तुम्ही काय करणार पैशाचं काय करणार हा पैसे हा येतील येतील तुमच्याकडे पैसे दे तिकडे तुमच्या त्या माझी मावशीकडे द्या ते पाठीमाग द्या ना त्यांना पैसे काय करणार पैसे चला या पुढं या सगळ्यांना ज्यांना आले नाही त्यांना पैसे येतील माहिती घे तुम्हाला आले तुम्हाला आले आले यांना आले यांना आले ना आता काय करणार नाही आले अरे त्यांना ना आमच्या खात्यात पैसे आले आले ना आ, आले आले आता काय करणार आता काय मुलासाठी काहीतरी घेणार ओके चला धन्यवाद